सकाळी आदरणीय बाबांची भेट घेतली त्यांच्या प्रकृतीची चौकशी केली आणि आपले त्यांचे आशीर्वाद घेतले राजकीय चर्चा नव्हती सोबत झालेली चर्चा सातत्यानं चालूच होती ठीक आहे काही ठिकाणी काही ठिकाणी मैत्रीपूर्ण होईल तुमच्या पक्षातील म्हणजे आघाडी मधील हनुमंतराव पवार पवार असतील यांनी अर्ज मागे घेतले या प्रश्नाचं काय खरं पाहिलं गेलं तर या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर युती आणि आघाडीचं ज्या वेळेला राजकारण होत त्याला प्रत्येकाला कुठेतरी पुढे माग सरून चालावं लागत त्या काही गोष्टी या ठिकाणी मनाविरुद्ध सुद्धा घडल्या जातात परंतु युती आणि आघाडीच या राजकारणामध्ये काही गोष्टी या ठिकाणी होतात परंतु या ठिकाणी हर्मंतराव पवार यांनी आघाडीच्या या संपूर्ण राजकारणाच्या गोष्टींच्या मुळे त्यांनी स्वतःहून त्यांच्या अर्ज या ठिकाणी वडावा केले आपले अर्ज आहे त्याचा प्रक्रिया चालू आहे त्या संदर्भात हो